गेलो होतो मी माउंट आबूला. फार छान आहे, म्हणजे अवश्य बघावं सगळ्यांनी. तर त्यातली एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. त्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या फॅसिलिटीज आहेत, पण जी फॅसिलिटी आपल्याला कुठं इकडं नाही आहे ती त्यांच्याकडे आहे. त्यांच्याकडे मेडिटेशन रूम आहे. पेशंट टेट झाला की त्याला वेळ असते भरपूर, मग ती खोलीमध्ये जाऊन त्यानं बसावं. काही माहीत नसलं तरी बसा जाऊन त्या खोलीमध्ये. आणि त्यामध्ये बसल्यानंतर मग हळूहळू त्यांच्या बहिणी वगैरे जे असतात ते सांगायला लागतात तिथल्या. तर असे हे मेडिटेशन रूम जे आहे आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये ठेवावे मला वाटतं. आमच्याकडे मी आयडिया केली ती काय, फर्स्ट मेडिटेशन आमच्या, मी जिथं आता दवाखाना आहे माझा, खाली ग्राउंड फ्लोअरला आहे, वरती प्रेयर हॉल आहे. मग प्रेयर हॉलमध्ये मी सांगतो की पहिला वरनं जाऊन या नमस्कार करून, फर्स्ट मेडिटेशन then medicine. म्हणजे हे आपण अप्रोच जर ठेवला ना तर जसं बहिणजीने सांगितलं, बहिणजीने फार छान सांगितलं, सगळे प्रॅक्टिकल हिंट्स सांगितलेले आहेत, आपले वीक पॉईंट सांगितलेले आहेत आणि त्याला सोल्युशन पण तिने सांगितलेलं आहे. तर त्याचा आपण निश्चित फायदा करून घ्यावा. आता स्वामी विवेकानंदांच्या ह्याच्यातला डॉक्टर कसा असावा, तर हे एक स्वामी श्रीकांतानंद म्हणून रामकृष्ण मठ पुणे जे आहेत त्यांनी लिहिलेलं आहे, फार छान सांगितले ते बघा. Why I am a doctor, how lucky I am to be a doctor, God is my director, I am just an actor. समजून घ्या, समजलं तर मला परत विचार, मी त्याला एक्सप्लेन करेन. I am blessed to be chosen for such a noble profession. I am thankful to God for my timely selection. Permanent नाही आपले, तर टाइमली सिलेक्शनमध्ये आपण जे काय चांगलं आहे ते करावं. आणि ते बहिणीने सांगितले म्हणून हर्षित चेहरा नयन नुराने व रहता सदा वरदाने म्हटलेलं आहे. कारण तुमचे प्रसन्न मुख पाहून पेशंट निम्मा बरा होत असतो. तुमच्या टंग जे आहे ते कायम साखर ठेवायची त्याच्यावरती, तर त्या बोलण्यामुळं पेशंटला अजून त्याचा रिलीफ होत असते. आणि मेडिसिन थोडंच हेल्प करते हो. तुमचं बोलणं आणि तुमचं त्यांच्याशी वागणं ह्यात पुष्कळ अवलंबून आहे. त्याला पेशंटला तुम्ही समजावून सांगितलं, त्याला आधार दिला, अरे काय घाबरू नको, काय होत नाही, मी आहे ना तुझ्या पाठी, लगेच 50% रिलीफ होत असते. तर आमच्याकडे आम्ही बघतो पेशंटवर मेडिटेशनला जा म्हणून गेला, आल्या असा असतो तो, वरनं खाली आला की त्याला ते आणि कोटेशन्स नेऊन ठेवले, ते वाचता वाचता त्याला म्हणजे तल्लीन होऊन जातो. आणि आपण कशासाठी आलो हे ही फरकेस, ते काय कंप्लेन आपल्या आहेत त्यात विसरून जातो. तर this is sort of new testimony of the treat the patients. Unique is human body, God's special creation, to serve God's children is my life mission.
माझं उद्दिष्ट काय की गॉडची जी मुलं आहेत, भगवंताची जी लेकरं आहेत, त्यांना आपण सर्व करायसाठी आपल्याला हे चूज आम्ही केलेलं आहे. तर किती भाग्यवान आहे मी असं आपल्याला वाटलं पाहिजे. आणि येणारे सगळे हे भगवंताचीच मुलं आहेत. त्या दृष्टीनं आपण जर त्यांना ट्रीट केलं तर निश्चित आपल्याला त्याचा ब्लेसिंग्स, ह्या ब्लेसिंग म्हटल्या बहिणी फार इम्पॉर्टंट आहे. कारण मी आता जो बनलोय ह्या लोक पेशंटच्या ब्लेसिंगमुळेच बनलोय. फार त्यांच्या आशीर्वादाचे फार परिणाम आपल्या होत असतात. पैसा एक सेकंडरी थिंग आहे आणि ती आपल्याला कमीच केव्हाच पडत नाही, कारण ऑलरेडी they are given. तुम्हाला लॉट ऑफ करून दिलं, एवढं तुम्हाला मिळणारच आहे. माग नाही तर न माग, you will achieve that. I serve my patients with all my humility, hearts filled with joy by serving living divinity. अरे, जिवंत लोकांना आपण सर्व करण्याचा आपल्याला चान्स मिळतो, किती आहे बघा भाग्यवान आपण. आणि मग त्यांच्या ज्या कंप्लेंट्स आहेत त्या कमी करताना, कमी झाल्या तर त्यांच्या चेहऱ्याला जो आनंद आहे तोच आपल्याला खरे आनंद देत असतो. I used to feel proud for my great achievement. Now I have realized that I am God's instrument. हे लक्षात ठेवायला आपण विसरता कामा नये. मी एक माध्यम आहे, भगवंताचं एक माध्यम आहे. मला निवडले भगवंतानं की या सर्वांची सेवा करायला.